प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. अहिल्यानगर जिल्ह्यातील नगर शहर विधानसभा मतदारसंघातून मोठी बातमी समोर येत आहे. नगर शहर विधानसभा मतदारसंघात यावेळी महायुतीकडून अजित पवार गटाचे विद्यमान आमदार संग्राम जगताप आणि महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाचे अभिषेक कळमकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते. मात्र इथून अजित पवार गटाचे संग्राम जगताप यांनी विजय मिळवला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार संग्राम जगताप हे एकोणचाळीस हजार सहाशे पन्नास मतांनी विजयी झाले आहे. त्यांना एकूण एक लाख सतरा हजार पंचावन्न मते मिळाली. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार अभिषेक कळमकर यांना अठ्याहत्तर हजार दोनशे पंचावन्न मिळाले. संग्राम जगताप यांनी पहिल्या फेरीपासूनच आघाडी घेतली होती. ती आघाडी शेवटच्या फेरीपर्यंत कायम राहिली आणि त्यांचा विजय झाला. या मोठ्या बातमीसह इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.